प्रेरणा प्रोडक्शनचे सर्व व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा.
नमस्कार, प्रेरणा युट्यूब प्रोडक्शन चॅनलमध्ये सर्वांचे हार्दिक स्वागत. चला पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी. जनजागृती सेवा समितीच्या वतीने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 130वी जयंती उत्साहात संपन्न. बदलापूर. घटनेचे शिल्पकार महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 130वी जयंती कोविड-19च्या नियमानुसार अंजलीनगर, बदलापूर पश्चिम येथे मर्यादित प्रमुख पाहुणे व मोजक्याच मान्यवरांच्या उपस्थित साजरी करण्यात आली. प्रारंभी संभाजी ब्रिगेड महाराष्ट्र समन्वयक डॉक्टर अमित कुमार गोविलकर, कोल्हापूर जिल्हा उत्कर्ष सेवा मंडळाचे अध्यक्ष जयवंत दादा दळवी, बदलापूर शहर प्रवासी संघटनेचे अध्यक्ष सुधाकर पतंगराव, मुंबई महानगरपालिका निवृत्त अधिकारी दीपक सरवदे, सिटीझन वेलफेअर असोसिएशनचे सल्लागार किशोर गुरव या प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले. डॉक्टर अमित कुमार गोविलकर यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण केला. उपस्थित पाहुण्यांनी व मान्यवरांनी बाबासाहेबांना पुष्पांजली अर्पण करून अभिवादन केले. त्यानंतर जनजागृती सेवा समितीचे संस्थापक अध्यक्ष गुरुनाथ तिरपणकर, कार्यकारिणी सदस्य दीपक वायंगणकर, एकनाथ गायकर यांनी प्रमुख पाहुण्यांना सन्मानपत्र व गुलाब पुष्प देऊन स्वागत केले. सर्वच प्रमुख पाहुण्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनशैलीबाबत व त्यांच्या महान कार्याबद्दल प्रेरणादायी व उद्बोधक विचार मांडले. गुरुनाथ तिरपणकर यांनी प्रास्ताविक केले. कार्यक्रमाला राजेंद्र नरसाळे, दिनेश भालेकर, मंगेश सावंत, चंद्रकांत पाटील, गोपाळ मुनगुटकर आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सौ गंदाली तिरपणकर, विराज जाळगावकर, दत्ता कडुलकर यांचे विशेष सहकार्य लाभले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कार्यकारिणी सदस्य दीपक वायंगणकर यांनी केले व आभार प्रदर्शन कार्यकारिणी सदस्य एकनाथ गायकर यांनी मानले. अल्पोपहाराने कार्यक्रमाची सांगता झाली. प्रेरणा युट्यूब प्रोडक्शनसह संपादिका सौ दीप्ती उर्फ प्रेरणा गावकरसह मी न्यूज रिपोर्टर दिव्या गावकर.